अ, सर, जी काही मुंबईमध्ये मीनाताई ठाकरे यांच्या अ, पुतळ्यावर जी काही रंग टाकण्याचा प्रकार घडला, काय सांगा, तुमची काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, आम्ही माँसाहेब असं म्हणतो. माँसाहेबांच्या या पुतळ्यावर अशा पद्धतीनं कोण माथेफिरू असेल, अशा पद्धतीनं त्यांनी रंग टाकला असेल, हा परिसर तसा गजबजलेला असतो, रात्र असो दिवस असो चोवीस तास लोक असतात. असं असताना अशी घटना करण्याची हिंमत ज्यांनी कोणी केली असेल त्याला ताबडतोब जेरबंद केलं पाहिजे. त्याला मला असं वाटतं पोलिसांनी कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे, कारण ही संतापजनक घटना आहे. माँसाहेबांच्या पुतळ्याला अशा पद्धतीनं रंग टाकणं संताप आणणारीच घटना आहे नाही. म्हणून पोलिसांना मला वाटतं सजगतेनं लवकरात लवकर अशा पद्धतीनं आरोपींना अटक करावी, अशा पद्धतीनं विनंती वजा आवाहन करतो.
बरं, मनपाच्या निवडणुका आणि निवडणुकीच्या अशा भूमीवरती अशी घटना होणं म्हणजे यामागचा पण असं वाटतं हात आहे कोणाला का मुंबई शांत राहू द्यायची नाही, कारण की ठाकरेंची अं, ही मुंबई.
हे पहा, या राज्यात कालच मी कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं, ठाकरे ब्रँडविषयी चर्चा केली, बाळासाहेबांचं नाव घ्यायचं आणि त्याच बाळासाहेबांच्या ज्यांनी अर्धांगिनी आहेत माँसाहेब यांच्या पुतळ्याची विटंबना, म्हणजे नाटक किती करताय तुम्ही, तुमच्या राज्यामध्ये चाललंय काय हे सगळं समोर येतं ना. परंतु मी फार राजकीय याविषयी आत्ताच बोलणार नाही, कारण आरोपी पकडणं महत्त्वाचं आहे. आरोपी पकडल्यानंतर जास्त भूमिका व्यक्त करता येईल.
ही घटना रात्रीची आहे, मात्र अजूनपर्यंत अ,
तेच मला म्हणायचं आहे ना, अजून दुपार झालेली आता. मला असं वाटतं मुंबईमध्ये पोलिसांना या सगळ्या घटनेचा तपास करायला पंधरा मिनिटं लागतील ठरवलं तर, पण हे पोलिसांनी ठरवलं पाहिजे, एवढंच सांगायचं.
म्हणजे अं, मुख्यमंत्र्यांनी, अं, गृहमंत्री याच्यावर गांभीर्य दिसत नाही पोलिसांमध्ये का?
हे बघ, घटना आता झालेली आहे. तिथल्या स्थानिक अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी मला असं वाटतं गांभीर्यानं इमिजिएट या विषयावर कारवाई झाली.
पण शेवटचा प्रश्न आहे, एकनाथ शिंदे जे म्हणतात की मी बाळासाहेबांच्या विचाराचा वारसदार आहे, ते एकनाथ शिंदे सध्या सत्तेत आहे. अशा परिस्थितीमध्ये जर का अशा घटना घडतात तर त्याच्याकडे तुम्ही कसं पाहता?
एकनाथ शिंदे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार नाही. गद्दारी करणारे बाळासाहेबांच्या विचाराचे वारसदार नसतात. फक्त सत्तेसाठी ते वारसदार असतील अमित शहाच्या विचाराचे. मी मोदींचं सुद्धा नाव नाही घेणार, ते अमित शहांच्याच विचाराचे असतील, मी मोदीजींचं सुद्धा नाव नाही घेणार. आणि म्हणून असे नुसते घोषणाबाज हे सत्ता, खुर्ची, गद्दारी हे लोक असे विचाराचं संरक्षण कधीच करू शकत नाही. त्यांचं राज्य आहे, त्यांचं सगळ्या गोष्टी असताना त्यांच्या राज्यामध्ये महासाहेबाच्या पुतळ्याचं ज्या पद्धतीनं रंग टाकून एक प्रकारे अवमान केलं जातं, तर त्यांना स्वतःला वाटतं त्याची आता शब्द वापरणं योग्य नाही वाटली पाहिजे, एवढंच सांगतो.